अशोकवने वधली सीता ते कथा अतिघोडा.
ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय सत्सवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासु अवधारी तुझी.
तुमची सेवा झाली का? तुमची सेवा झाली.
प्राप्त प्रस्तुत प्रसंगी हनुमान प्रताप वर्णन अर्थात ब्रह्मपत्र ब्रह्मलिखिताचा वृत्तांत आदरणीय खरमाळे महाराज यांनी या चातुर्मासानिमित्त भुवैकुंठ असलेल्या पंढरपूर या ठिकाणी त्याचं सुंदर असं आयोजन नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचे शतशः आभार, धन्यवाद. सर्व रामभक्तांना एकत्रित चंद्राला सीता मातेचं वर्णन ऐकता ऐकता समाधी लागली होती आणि ज्या अशा ठिकाणी समाधी अवस्थाही नसते, परंतु या समाधी अवस्थेमधून जेव्हा प्रभू रामचंद्राला सावध करायचंय तेव्हा जेव्हा बालकांडामध्ये अकराव्या अध्यायामध्ये जेव्हा वशिष्ठ गुरु प्रभू रामचंद्राला बोध करतात की हे भगवंता, तू जर समाधी अवस्थेमध्ये राहिल्यानंतर या तुझ्या अवतार कार्याचं पुढचं प्रयोजन कसं होईल, आणि तशाच अवस्थेप्रमाणे जी महाराजांनी सांगितलं की पाचवी वाचा जी की खुणेने कळते, जी की ज्या वस्तूचं नुसतं नाव जरी काढलं तर ती वस्तूचा बोध माणसाला होतो, समोर पेन उभा राहतो. अशा प्रकारच्या वाचेतून त्या ठिकाणी हनुमंतानं भगवंत प्रभू रामचंद्राच्या हृदयामध्ये प्रवेश करून त्या पुढच्या कार्याची जाणीव करून दिल्यानंतर भगवान परमात्मा सावध झाले. सावध झाल्यानंतर आता इथून पुढची राहिलेली जी कथा आहे, जी माझ्या सीतामाईचा जो वृत्तांत आहे तो वृत्तांत ऐकण्यासाठी प्रभू रामचंद्र सावधपणे ऐकतात.
श्रीराम मुद्रा अचेतना तेथे देवनी हाती सन्माना घालून या लोटांगणा सीता आपण पुसता.
वा, पहा, ही अंगठी जी आहे ही मुद्रिका जी आहे ही अचेतन आहे, निर्जीव आहे, परंतु नाथबाबांनी इथं सुंदर तिला रूपकामध्ये सजीव करण्याचा प्रयत्न केला. सीतामातेनं सजीव होऊन त्या निर्जीव मुद्रिकेशी संवाद साधू लागली की या ठिकाणी म्हणली प्रभू रामचंद्राच्या सगळ्या वार्ता या ठिकाणी मला काही माहीत नव्हत्या, परंतु आज अचानक या ठिकाणी मला तू भेटली आणि तुला बघून आता मात्र मला माझ्या प्रभू रामविषयीचं जे प्रेम आहे, माझ्या प्रभू रामविषयीचा जो भाव आहे तो तुझ्या निमित्तानं मी तुझ्याशी काही हितगुज करणार आहे आणि ते हितगुज तू माझ्याशी करावं असं सीतामाई बोलू लागली.
तैचने चालवले वाटा
वा.
कैसेने ओलांगिले घाटा, समुद्र तरणी दुतर मोठा, केवे परत टालेचा. बोला बोला श्रीराम जय राम बोला.
त्या मुद्रिकेशी संवाद साधताना सीतामाता म्हणतात, जेव्हा म्हणले माझे प्रभुरामराय आणि लक्ष्मण भैया जेव्हा त्या पंचवटीच्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी मी दिसल्यानंतर, मी नाही दिसल्यानंतर त्यांची अवस्था काय झाली असेल? तुला या लंकेमध्ये येण्यासाठी एवढा मोठा समुद्र चारशे कोसाचा आहे, तो समुद्र ओलांडून या ठिकाणी आलीस कशी? तुझं इथं येणं म्हणजे एक नवलाची गोष्ट आहे. अशा प्रकारच्या गुह्य गोष्टी, अशा प्रकारचा संवाद सीतामाता त्या मुद्रिकेशी करू लागल्या.
तुझ आणले रघुपती ते पोचता. बोला बोला श्रीराम जय राम बोला.
आणि तुला या ठिकाणी या लंकेमध्ये आणण्याचे काम भगवंतानं प्रभू रामचंद्रानं केलंय, कारण त्याच्या मर्जीशिवाय काहीच होत नाही महाराज. सूर्य सुद्धा चालू शकत नाही, आपण बोलू शकत नाही, झाडाचं पानही हलू शकत नाही. माऊलीने सुंदर ओव्यामध्ये सांगितलेले आहे. म्हणून त्याच्या मर्जीशिवाय तू या ठिकाणी आली नाही, अशा प्रकारचा संवाद सीतामाता करतात.
राम नामा तुझ वरे अटक नाही चराचारे, चुके तरते भवसागरे, धन्य संसारे तू राम मुद्रे.
वा.
बोला ओ बोला श्रीराम जय राम बोला.
आणि पहा म्हणले या लंकेमध्ये मुद्रिके तू जी आलीस तू फक्त राम नामामुळे आली. आणि राम नाम हे असं आहे महाराज की राम नामामुळे माणूस हा भवसागर तरुण समोरच्या काठाला त्या तीराला जाऊ शकतो. आणि अशा रामनामामुळे, अशा राम नामस्मरणामुळे, अशा माझ्या प्रभूच्या बोटामध्ये असणाऱ्या वास्तव्य असणाऱ्या मुद्रिके तू हा जो समुद्र या ठिकाणी ओलांडून आली फक्त केवळ माझ्या भगवंताच्या नामस्मरणामुळे आलेली आहे. सीतामाता मुद्रिकेशी बोलतात.
श्रीराम मुद्रा ज्यासी लागे तो संसारे तरे तरवांगे, हे तुझ पोचणे चिन्ह लागे, कृपानुरागे आलेसे. बोला ओ बोला श्रीराम जय राम बोला.
आणि पहा म्हणले ही रामनामाची गोडी, ही रामनामाची संगत ज्या माणसाला लागेल तो व्यक्ती संसारातून तरुण गेल्याशिवाय राहत नाही. आणि तीच रामनामाची संगत तुला लागली म्हणून तू हा चारशे कोसाचा दुस्तर असणारा समुद्र या ठिकाणी ओलांडून आलीस. असं त्या ठिकाणी गुज गोष्टी सीतामाता आणि अचेतन असणारी परंतु तिच्यामध्ये चेतना बघणाऱ्या सीतामाई त्या मुद्रिकेशी संवाद साधतात.
मी वामांगे तो दक्षिणांगे,
वा वा
आंबे तुम्ही बहिणी दोघे मज लागे लाग वेगे कृपानुरागे आलेचे. बोला बोला श्री राम जय राम बोला.
मुद्रिके, खरं पाहिलं तर आपलं नातं खूप जवळचं आहे. मी आणि तू कसे आहेत तर आपण दोघी बहिणी आहोत. तू डाव्या हातात असते तर मी उजव्या अंगी असते, मी वामांगी असते, तू दक्षिण भागी असते. अशा प्रकारचा आपला जो सहसंबंध आहे हा बहिणी बहिणीचा आहे. आणि म्हणून तू एका बहिणीसाठी दुसरी बहीण या लंकेमध्ये येण्याचं काम तू केलं, असा मुद्रिकेशी संवाद सीतामाता करतात.
माझे कृपा तुझे पोटे तरे सांग पागोय गोटे.
आता जलद घ्या बरं का तुम्ही, जलद घ्या. बारा वाजलेत आणि तिसरा अध्याय चालू आहे, चार अध्याय व्हायला पाहिजे होते.
मज मागे पंचवाटे राम संकटी काय केले. बोला बोला श्री राम जय राम बोला.
आणि आता माझ्यासाठी इथपर्यंत तू आलीच आहेस, तर आता मात्र मला काहीतरी हित गोष्टी या ठिकाणी गुज गोष्टी तुझ्याशी करायच्यात. माझ्या माघारी मी नसताना माझा प्रभू रामचंद्र, माझा धीर असताना लक्ष्मण हे त्या पंचवटीच्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्यावर जे हे ओढवलेलं संकट आहे, या संकटाचा त्यांनी सामना कसा केला ग, अशा प्रकारचं त्या ठिकाणी एक सोबतीन म्हणून, एक सखी म्हणून त्या मुद्रिकेशी सीतामाता बोलू लागल्या.
मुद्रकाने दे प्रतिवचन तुझे मौनाचे हेचे कारण निमाले रामा लक्ष्मणा न सांगे ना सांगसे.
आणि पहा महाराज, आपण जर एखाद्या व्यक्तीला बोलण्याचा प्रयत्न केला आणि ती व्यक्ती जर काहीच बोलत नसेल, निशब्द होत असेल, तर आपल्या मनामध्ये निश्चितच विकल्प यायला सुरुवात होते. काही माणसांना जर बोललं ते जर बोललेच नाही तर माणसाच्या मनामध्ये डाऊट येतो, त्याला आजच्या काळामध्ये शंका म्हणतात. तर ही शंका येते, अशा प्रकारचा विकल्प सीतामातेच्या पोटामध्ये येतोय की अंगठी हिला या मुद्रिकेला मी बोलण्याचा प्रयत्न करते परंतु ती अबोल आहे, ही बोलत का नाही, म्हणजे निश्चित काहीतरी वेगळं घडलंय, निश्चित काहीतरी अघटित घडलंय, अशा प्रकारचा सीतामातेचा भाव त्या मुद्रिकेला बोलताना झाला.
श्रीराम गेला निज धामाचे तुझ धाडेले सांगावयाचे. मी त्यजिन न देहाचे काया राते तेने केले.
आणि पहा म्हणले, या ठिकाणी तू ज्यावेळी ही निशब्द झालीस, तू एकही शब्द या ठिकाणी बोलत नाहीस, याचा अर्थ माझा राम या जगामध्ये राहिला नाही.
बोलून चुळीधर बोलाव तुमच्या, चुळीधर बोलव
आणि जर माझा राम या जगामध्ये राहिला नसेल तर मी सुद्धा माझ्या देहाचा त्याग केल्याशिवाय राहणार नाही, सीतामाता बोलतात.
साक्ष करणे मुद्रिकेचे मुद्रा धरणे हृदयाचे.
वा वा.
आठविता श्रीरामाचे पडे मूर्ती ते मूर्तिता.
पहा महाराज, काय त्या ठिकाणी एक तर सहा महिन्यापासून सीतामाई अशोकवनामध्ये आहे. या ठिकाणी विरहामध्ये, भगवंताच्या विरहामध्ये भक्तीनं कसं राहावं, या ठिकाणी कसा विरह असेल, त्या मुद्रिकेला सीतामातेनं आपल्या हृदयाशी धरलं आणि ज्या प्रभुराम प्रभुरामरायाच्या सानिध्यामध्ये, त्यांच्या सहवासामध्ये ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी सीतामाता आठवू लागल्या. आणि त्या गोष्टी आठवत असताना.